तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
दुर्गा चौकातील उद्ध्वस्त दुकानदार बेरोजगारांचे भविष्य अंधारात. जळगाव शहरात दुर्गा चौक संकुलन प्रकल्पाला प्रशासनाचा विसर. सन 2014 ते 2024 दरम्यान जळगाव नगरपालिकेने दुर्गा चौक परिसरात जुना जनावरांचा दवाखाना तोडून दोन मजली संकुलन इमारत उभारली. ही इमारत आंबेडकर चौकातील एसडीओ तहसीलदार कोर्टासमोर बांधण्यात आली आणि पुढे भाड्याच्या पट्ट्यावर दिली गेली. परंतु दुर्गा चौकातील प्लॉट नंबर 9C मधील सुशिक्षित बेरोजगारांचे व्यवसाय मात्र या विकासाच्या भोवऱ्यात गडप झाले. सत्तांतर आणि जागांचे राजकारण. पूर्वी काँग्रेसच्या सत्ताकाळात या परिसरातील जागा लीजवर देण्यात आल्या होत्या. चहा टपरी, सलून दुकान, ऑइल विक्रेते, मोटरसायकल कारागीर अशा अनेकांनी आपले पोट भरण्यासाठी व्यवसाय सुरू केले होते. परंतु 2014 मध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर या परिसराचे विकासकाम हाती घेण्यात आले आणि दुकानदारांना नोटीस देऊन जागा रिकाम्या केल्या गेल्या. पर्यायी व्यवस्था न देता उद्ध्वस्त व्यवसाय. नगरपालिकेचे आणि महसूल विभागाचे अधिकारी यांनी दुकाने बंद करून जागा रिकामी केली. मात्र दुकानदारांना पर्यायी जागा किंवा पुनर्वसनाची कोणतीही व्यवस्था देण्यात आली नाही. शासन आणि प्रशासनाच्या या निर्णयामुळे अनेक छोटे व्यापारी आणि बेरोजगार रस्त्यावर आले आहेत. सौंदर्यीकरण की सामाजिक अन्याय? आज त्या चौकात बैलजोडीचा पुतळा उभा आहे, पण जर तिथे 6 बाय 6 आकाराची दुकाने बांधण्यात आली असती, तर आज अनेक बेरोजगारांना नवा आधार मिळाला असता. सौंदर्यकरणाच्या नावाखाली गरिबांची फजिती आणि रोजगाराच्या संधींचा बळी गेला आहे. महसुलाचा संधी गमावला. जर स्थानिक प्रशासनाने योजनेचे योग्य नियोजन केले असते, तर एकीकडे बेरोजगारांना दुकानांची संधी मिळाली असती, तर दुसरीकडे नगरपालिकेला भाड्याच्या रूपाने चांगला महसूल मिळाला असता. परंतु दुर्गा चौकातील विकास सौंदर्यीकरणापुरता मर्यादित राहिला आणि सामाजिक जबाबदारी पार पाडण्यात अपयश आले. शेवटचा सवाल, दुर्गा चौकमधील बेरोजगार आणि छोटे व्यावसायिक आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. प्रशासनाने त्यांच्या पुनर्वसनाची पावले उचलली नाही, तर ही केवळ सौंदर्यीकरण नव्हे, तर सामाजिक अन्यायाची कहाणी ठरेल. आता नागरिकांना अपेक्षा आहे की विकासाच्या नावाखाली न्याय नाकारला जाणार नाही, तर प्रत्येक नागरिकाचा हक्क मानला जाईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.